नमस्कार, प्रेम कविता चॅनलवर आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मागोवा घेतात काही क्षण एकांतात त्रासलेले, आठवते मग खूप काही आयुष्यात सोसलेले. गतकाळातील काही क्षण नव्याने आर्तसाद घालतात. जुन्या जखमा ताज्या करण्यात ते परत परत यशस्वी ठरतात. एक एक घाव निखाऱ्यागत आतून बोलका होतो. एवढे सोसून काय मिळवले याचा जाब मागत जातो. मनातली आग आकांताने पेट घेऊन शिलगत जाते. गवताची काडी उडवत वेदना मात्र फुलत जाते. संकटे येताच घेरून वादळाचे रूप घेते. दुःखाचा डोंगर माथी मनोबल मात्र ढासळते. काही गोष्टी नकळतपणे हातून निसटत जातात, तर काही गोष्टी स्मृतिरूपात तशा शिल्लक राहतात. आयुष्याला आकार देता सुख दुःख तेवढेच प्रेरक ठरते. शेवटी एक एक अनुभवातून नियती जगणे मात्र शिकवून जाते. शेवटी एक एक अनुभवातून नियती जगणे मात्र शिकवून जाते. धन्यवाद. आजची रचना आपल्याला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. अशाच एका सुंदर रचनेसोबत लवकरच भेटू. तत्पूर्वी.